उद्याच्याला 13 नोव्हेंबरचा घरगुती वेट लॉस diet plan सांगतोय. सकाळी उठल्यानंतर नेहमीप्रमाणे कोमट एक ग्लास पाणी लिंबू पिळून, ज्याला लिंबूचा त्रास आहे त्यांनी लिंबू घ्यायची गरज नाही, फक्त कोमट पाणी करून पिलं तरी चालतंय. कोणत्याही एका गोष्टीमुळे वजन कमी होत नाही हे पण लक्षात ठेवा. तुम्ही कोमट पाणी पिला, ओवा पाणी पिला किंवा जिरं पाणी पिला तर वजन कमी होतं असं नाही. फक्त पोट हलकं होण्यासाठी, पोट साफ करण्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात, म्हणजे तोही गैरसमज दूर व्हावा. हे झाल्यानंतर पाणी पिऊन झालं की रात्रीचे 5 ते 6 बदाम भिजत घालायचे आहेत, त्याची साल काढायची आहे आणि मग खायचे आहेत. बदाम नसतील तरी काही टेन्शन घ्यायचं गरज नाही. भाजलेले 10-12 शेंगदाणं चालतील किंवा मनुकं चालतील, हे पण खाऊ शकतो आपण. नंतर मात्र आठवणीनं black tea, black coffee, green tea किंवा साखरेचा चहा पित असाल तर कमी साखर टाकून चहा पिऊ शकतो आपण. हे झाल्यानंतर मात्र 100% व्यायाम करायचा आहे, जो की आपण दररोजचा 10 मिनिटाचा व्यायाम टाकत असतोय. व्यायामाला पर्याय ठेवूच नका, नाही म्हणत नाही मी, पर्याय ठेवू नका. कॅलरीज फक्त बंद करायची शिका. मग कॅलरीज आपण किती खाल्ल्या त्या प्रत्येक वेळेस मोजत खायत बसायची गरज नाही. मग बरेच जण म्हणतील याच्यामध्ये एवढ्या कॅलरीज आहेत, त्याच्यामध्ये एवढ्या कॅलरीज आहेत, पोट भरते तेवढ्या प्रत्येक आपण खातो ना, का पोटाच्या वर आपण खाणार आहे का? नाही. फक्त त्या बर्न करायच्यात, त्या जिरवायच्यात, हे डोक्यात ठेवा. हे झालं व्यायामाच्या अगोदरपर्यंत. व्यायामानंतर प्रोटीन इंटेक पाहिजे. प्रोटीन इंटेकसाठी अंडी खात असेल तर 2 किंवा 3 अंडी, एक पूर्ण आणि 2 व्हाईट, त्याच्याबरोबर सॅलड. नसेल तर 2 किंवा 3 वाटी मुगाचे वरण आणि सॅलड घ्यायचं आहे. हे सकाळी झालं. सकाळी थोडा हलका, उद्याच्याला थोडं थोडं हलकं हलकं ठेवायचं आहे, पण व्यायाम थोड्या थोड्या वेळानं साध्या साध्या हालचाली करायच्या आहेत दिवसभर. सकाळी 10 मिनिटाचा व्यायामाची सवय लागली असेल तर तोच video किंवा त्याच्या अगोदरचा एक video 10 मिनिटं आणि उद्याचा असणार तो 10 मिनिटं. काही काही video आपले 15 मिनिटं झालेत, असे 2-2 वेळ सेट करायला शिका, म्हणजे कॅलरी चांगल्या बर्न होतील. आणि परत दिवसभर मात्र थोड्या थोड्या 1 मिनिटाच्या, 2 मिनिटाच्या, 3 मिनिटाच्या हालचाली कराच. 1 तास झाला की 1 मिनिटं हला, खुर्ची सोडा, थोड्या हालचाली करा. हे झालं सकाळपर्यंत. परत दुपारच्या जेवणामध्ये घरात असाल तर भाकरी, मुगाचं किंवा मटकीचं वरण किंवा उसळ, सॅलड, अर्धी वाटी दही, तुमचं हे कुठली रेग्युलर कमी मसाल्याची तेलाची भाजी आणि जवस आणि कारळ्याची चटणी रेग्युलर ठेवा. ती आपल्याला 1 चमचा चमचा उद्याच्या जेवणात ताटाला लावा. ताट लहान असावं पण ताट वेगवेगळ्या पदार्थांनी भरलेलं असावं, म्हणजे थोडे थोडे 1-2 1-2 घास आले की 100% आपल्या प्रत्येकातलं काय तर काय तर न्यूट्रिशन मिळणार आहे. हे झालं दुपारी. जे डब्याला घेऊन जातात त्यांनी चपाती न्या आणि मुगाची मटकीची कोणती उसळ घेऊन जावा, कमी तेल मीठ वापरलेली. इव्हिनिंगला ज्यांना चहा प्यायची सवय आहे त्यांनी चहा प्या, कमी साखरेचा, प्रमाणात वापरायचं, काही पण वापरायचं प्रमाणात. ब्लॅक टी ते नसेल तर ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी. तसेच परत एखादं सफरचंद असेल तर सफरचंद खाल्लं पाहिजे, काही नाही. मुळात आपल्या इथंच पेरू मिळत आहेत, आपला आहार हा पेरू आहे, सफरचंदापेक्षा पेरूला पण अधिक महत्त्व दिलं तर चालेल. आता ह्याला आणि कोणतर काहीतरी म्हणण्यापेक्षा ते थोडंसं आपल्या आहारात काय, म्हणजे आपल्या भागात काय पिकतं हे महत्त्वाचं असतं.
हे इव्हिनिंगला घ्या. रात्रीचं जेवण एक भाकरी, फक्त एक भाकरी, भरपूर सॅलड आणि भरपूर मूग, मटकी, चवळी ह्याची उसळ किंवा वरण. हे शाकाहारी लोकांनी. मांसाहार लोकांनी एकच भाकरी खायची आहे, सॅलड घ्यायचं आहे आणि कमी मसाल्याचं, कमी तेलाचं 150 ग्राम तर चिकन यावं पीस, अशा पद्धतीनं ते घ्यायचं आहे. आणि रात्री झोपताना एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. बाकी दिवसभराची ॲक्टिव्हिटी 100% झाल्याच पाहिजेत, तर तुम्हाला हलकं वाटणार आहे, healthy वाटणार आहे, फिट वाटणार आहे. जे खाताय ते चावून चावून खायचं आहे. जेवणात मसालेदार नको, जास्त गोड नको, जे काय खाताय ते प्रमाणात. चिकन चांगलं आहे, फायबर सॅलड पण चांगलं आहे, त्यानं वेट लॉस होतो म्हणून तेच खाल्लं तर तात्पुरता रिझल्ट येईल, त्याचा उपयोग नाही. आपण बॅलन्समध्ये बॅलन्स्ड diet करतोय आहारामध्ये, त्यामुळे तुम्हाला जर तात्पुरतं वजन कमी करायचं असेल तर मी सांगेन तुम्हाला नुसतं प्रोटीन, रिच प्रोटीन आणखी जर फायबरयुक्त दिला diet तर वेट लॉस लवकर होईल, पण तो क्षणिक आहे, तो आपल्याला नको. आपल्याला लाईफस्टाईल बदलत जायचं आहे. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाही, व्यायामाला सुरुवात करा.